नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. जगबुडी नदीला मोकळा श्वास घ्यायला वेळच अपूर्ण, उशिरा गाळ काढायला सुरुवात, त्यात अपुऱ्या यंत्रणेमुळे आशा धूसर. रत्नागिरी जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये पाणी टंचाई, पाण्याचे दुर्भिक्ष असलेल्या गावांचे सर्वेक्षण करावे, टँकर सुरू करावेत, सर्वसामान्य जनतेची मागणी. पेणमधील पर्यटकांच्या गाडीनं घेतला पेट, आगीत संपूर्ण गाडी जळून खाक, सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. आणि पेणमध्ये सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीनं रक्तदान शिबिराचे आयोजन, 111 रक्तदात्यांनी केले रक्तदान. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड शहरालगत वाहणाऱ्या जगबुडी नदीचा गाळ काढायला अखेर परवानगी मिळाली असली तरी जगबुडी नदी मोकळा श्वास घ्यायला वेळच अपूर्ण असल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या 2 दिवसांपूर्वी एक पोकलेन मशीन आणि 3 डंपरद्वारे जलसंपदा विभागामार्फत जगबुडी नदीमधील गाळ काढण्याच्या कामाला सुरुवात झाली. स्थानिक आमदारांच्या उपस्थितीत आणि व्यापाऱ्यांच्या हस्ते शुभारंभ झाला. ही एका बाजूला जरी आनंदाची बातमी असली तरी दुसऱ्या बाजूला अगदी काही दिवसांवर पाऊस येऊन ठेपल्यानं गाळ काढण्याच्या कामाला वेळ अपूर्ण असल्याचं बोललं जात आहे. CRZची परवानगी तसेच इतर कायदेशीर बाबींची पूर्तता झाल्यानंतर जगबुडी नदीचा गाळ काढायला सुरुवात झाली. खरं तर मार्च महिन्यामध्येच ही परवानगी मिळाली असती तर आतापर्यंत बऱ्यापैकी लाखो ब्रास गाळ काढण्यात यश आलं असतं. मात्र ऐन पावसाळ्याला अवघे 8 ते 10 दिवस उरले असताना गाळ काढण्याच्या कामाचा शुभारंभ चर्चेचा विषय ठरलाय. 2 दिवसांपूर्वी जलसंपदा विभागाची एक पोकलेन मशीन आणि 3 डंपर त्या ठिकाणी दाखल झाले. मात्र त्यांची क्षमता पाहता आणि भरती ओहोटीची वेळ पाहता दिवसातून फक्त 2 ते 3च तास गाळ काढण्याचं काम होतं. पावसाळ्यापर्यंत अशा पद्धतीनं जर काम सुरू राहिलं तर जगबुडी नदी मोकळा श्वास कसा घेईल असा प्रश्न आता उपस्थित झालाय. जगबुडी नदीनं मोकळा श्वास घेण्यासाठी आणि बऱ्यापैकी नदीपात्रातील गाळ काढण्यासाठी एका बाजूला काम उशिरानं सुरू झाल्याने शक्यता धूसर झाली आहे, तर दुसऱ्या बाजूला वेळ कमी असल्याने आणि भरतीचा वाया जाणारा प्रदीर्घ कालावधी यामुळे किती गाळ काढण्यात यश येईल हा प्रश्न आहे. काही नागरिकांच्या मते जगबुडी नदीतील गाळ काढण्यासाठी दिवस जरी कमी असले तरी देखील जलसंपदा विभागाकडे उपलब्ध यंत्रणा नसेल तर केवळ डिझेलचा खर्च देऊन अन्य इच्छुक ठेकेदारांमार्फत अधिक यंत्रणा त्या ठिकाणी कामाला लावून गाळ काढण्याच्या कामास सुरुवात केल्यास किमान शहरात पाणी शिरते त्या मच्छी मार्केट परिसरातील तरी काही प्रमाणात गाळ काढण्यात यश येईल अशी आशा व्यक्त केली जाते. मात्र त्यासाठी देखील कागदी घोडे नाचवून बऱ्याच परवानग्या घ्याव्या लागतील असं जलसंपदा विभागाकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे किमान यंदाच्या पावसाळ्यात तरी जगबुडी नदी गाळापासून मोकळा श्वास घेईल अशी आशा धुसरच असल्याचं बोललं जात आहे.
3 वर्षांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीनंतर चिपळूणमधील वाशिष्ठी तर महाडमधील सावित्री नदीच्या गाळ काढण्याच्या कामाला तात्काळ गती मिळाली. वाशिष्ठी नदीने तर गेल्याच वर्षी मोकळा श्वास घेतला. किमान 1.5 ते 2 मीटर खोल पात्र गेल्यानं गेल्या वर्षी चिपळूणला पुराचा तडाखा देखील बसला नाही. महाडची परिस्थिती देखील तशीच आहे. मात्र जगबुडी नदीच्या गाळ काढण्याच्या कामाला उशीर का झाला? सावित्री नदी वाशिष्ठी नदीप्रमाणे जगबुडी नदीच्या CRZचा प्रश्न का प्रलंबित राहिला, असा देखील प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. गेल्या वर्षी दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांनी अर्धनग्न अवस्थेत जगबुडी नदीमध्ये आंदोलन केलं. त्यानंतर देखील गाळ काढण्याच्या कोणत्याही कामाला हालचाली झाल्या नाहीत. यावर्षी परवानगी मिळाली, मात्र ती उशिरा मिळाल्यानं गाळ किती काढून पूर्ण होईल असा प्रश्न उपस्थित केला जातोय. दरवर्षी खेड शहराला पुराच्या पाण्याचा विळखा बसतो आणि व्यापाऱ्यांचे अतोनात नुकसान होते. त्यामुळे अनेक आंदोलने, मोर्चे झाले. माजी आमदार संजय कदम यांचं आंदोलन असेल, खेडमधील व्यापारी संघटनेचं आंदोलन असेल, काँग्रेस आयचं आंदोलन, इतकी अनेक आंदोलने होऊन देखील शासनाने नदीच्या गाळा काढण्याच्या कामासाठी एवढी दिरंगाई का केली असा देखील प्रश्न उपस्थित झाला. एकंदरीतच पावसाळ्याच्या तोंडावर जरी कामाला सुरुवात झाली तरी जलसंपदा विभागाने अधिकाधिक यंत्रसामुग्री वापरून वेळ पडल्यास डिझेलचा खर्च देऊन इच्छुक ठेकेदारांना गाळ काढण्याच्या कामात मदतीसाठी घेतल्यास बऱ्यापैकी गाळ आठवड्याभरात निघेल अशी अपेक्षा भोस्ते गावातील सामाजिक कार्यकर्ते रमजान जसनाईक यांनी व्यक्त केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maze Kokan, Khed, Ratnagiri. Ratnagiri जिल्ह्यातील अनेक गावात भीषण पाणी टंचाई सुरू असून काही गावात एक दिवस आड तर काही गावात 4 दिवसांनी पिण्याचं पाणी येत आहे. अनेक गावात पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना भटकंती करावी लागते तर अनेक गावांमध्ये दुरून पाणी आणावं लागतंय. महिला वर्ग पाणी भरून त्रस्त झालाय, पण जिल्ह्यातील ग्रामपंचायती मात्र अजून पाणी टँकर देताना दिसत नाहीत. किनारपट्टीवरील गावातून पाण्याची टंचाई सुरू आहे तर कातळ भागात पाण्याची भीषण टंचाई जाणवते. मात्र काही ग्रामपंचायती वगळता इतर ग्रामपंचायतींनी साधी पाणी टंचाईची दखल पण घेतली नाही. जनतेला भेडसावणाऱ्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी लोकप्रतिनिधींना ग्रामपंचायतीत पाठवलं जातं, मात्र ज्यावेळी लोकांची गरज असते तेव्हा हेच लोकप्रतिनिधी लोकांच्या प्रश्नाकडे पाठ फिरवतात असं म्हटलं जात आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील काही गावात भीषण पाणी टंचाईचं स्वरूप असल्यानं जिल्हा प्रशासनाने तात्काळ पाण्याचे दुर्भिक्ष असलेल्या गावांमधून टँकर सुरू करावे अशी मागणी ग्रामीण भागातून केली जाते. सर्वसामान्य जनतेची तहान भागवण्यासाठी प्रशासनानं पाऊल उचलण्याची मागणी आता होते.
रत्नागिरी शहरानजीकच्या मिरजोळे MIDCतील आरजू टेक्सोल कंपनीने नागरिकांची करोडोंची फसवणूक केल्याप्रकरणी 4 जणांविरोधात ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. फसवणुकीची ही घटना जून 2021 ते 23 मे 2024 या कालावधीत घडली आहे. प्रसाद शशिकांत फडके, संजय विश्वनाथ सावंत, संजय गोविंद केळकर, अनिल उर्फ अमर महादेव जाधव अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या 4 संशयितांची नावं आहेत. त्यांच्याविरोधात राजेश पत्याणे यांनी तक्रार दिली आहे. तक्रारीनुसार संशयित 4 जणांनी आरजू टेक्सोल कंपनी जून 2021 मध्ये स्थापन करून 25,000 ते 4 लाख रुपयांपर्यंत वेगवेगळ्या डिपॉझिटच्या 15, 36 आणि 60 महिने या मुदतीच्या कंपनीच्या स्कीम सुरू केल्या. संशयितांनी फिर्यादींना या स्कीम सांगून त्यांना खिळे बनवण्याचे ऑटोमॅटिक मशीन, खिळे बनवण्याचा कच्चा माल तसेच पुरवण्यात आलेला कच्चा माल तयार केल्यानंतर त्याबाबत मोबदला देतो असे खोटे आश्वासन दिले. त्यानंतर त्यांनी गुंतवलेल्या 18 लाख रुपयांवर 16% प्रमाणे 2,88,000 रुपये इतकी रक्कम दरमहा परतावा म्हणून देण्यासह 15 महिने झाल्यानंतर भरलेली डिपॉझिटची रक्कमही परत करतो आणि तसे कंपनीमार्फत ॲग्रीमेंट करून देतो असे आश्वासन दिले. या 4 जणांनी एकमेकांच्या सहाय्यानं आणि संगनमतानं फिर्यादींची 18 लाखांची तर इतर गुंतवणूकदारांची मिळून करोडोंची फसवणूक केली असल्याचं उघडकीस आलंय.
रत्नागिरी ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आरजू टेक्सोल नावाच्या कंपनीच्या विरुद्ध फसवणूक केल्याबद्दलची एक तक्रार दाखल झालेली आहे. त्याच्यामध्ये भारतीय दंडविधानाच्या फसवणुकीसंदर्भातले सर्व कलमं, त्याचबरोबर ठेवीदारांच्या हिताचे रक्षण करण्यासंदर्भातला जो कायदा आहे त्याचे सेक्शनसुद्धा लावण्यात आलेले आहेत. यातील जी फिर्याद आहे त्याच्या अनुषंगाने इतर साक्षीदारांकडे विचारपूस चालू आहे. त्या जी कंपनी आहे त्याच्या डायरेक्टरच्या संदर्भातली माहिती घेऊन त्यांचे बँक अकाउंट आणि त्याची माहिती घेण्याचं पण काम चालू आहे आणि गुन्ह्याचा तपास चालू आहे. यामध्ये एकूण 4 जणांविरुद्ध गुन्हा सध्या दाखल आहे आणि त्याच्यामध्ये अधिक तपास चालू आहे. या गुन्ह्याचा तपास जिल्ह्याची आर्थिक गुन्हे शाखा करत आहे. त्या अनुषंगाने सर्व पंचनामे करण्याचं काम चालू आहे. साक्षीदारांच्याकडे टिपणंसुद्धा नोंदवण्याचं काम सुरू आहे. जे आम्ही आमच्याकडे यादी प्राप्त झालेली आहे त्याच्यामध्ये 800हून अधिक गुंतवणूकदारांनी गुंतवणूक केल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. त्या सर्व लोकांच्याकडे विचारपूस केली जाणार आहे. मी आपल्या मार्फतीनं लोकांना आवाहन करू इच्छितो की आर्थिक गुन्हे शाखेकडनं आपल्याला जेव्हा कळवण्यात येईल त्याच वेळेस आपण आपलं साक्ष नोंदवण्यासाठी इथे यायचं आहे.
आपली मांडवी स्वच्छ मांडवी या सोशल मीडियावर केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत मांडवीतील स्थानिक व्यापारी, उद्योजक, रत्नागिरीकरांनी एकत्र येत रविवारी सकाळी मांडवी समुद्रकिनारा स्वच्छ अभियान राबवलंय. यात जवळपास 600 किलो कचरा संकलित करण्यात आलाय. प्लास्टिक कचरा वेगळा केला असून त्यावर प्रक्रिया करण्यात येत आहे.
सध्या रत्नागिरीत मोठ्या प्रमाणावर पर्यटक येत आहेत. मांडवी समुद्रकिनारी स्थानिकांसोबतच पर्यटकांची वर्दळ देखील वाढली आहे. संध्याकाळी किनाऱ्यावर फेरफटका मारणाऱ्यांचं प्रमाणही वाढलंय. त्यामुळे किनाऱ्यावर कचरा टाकण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणात घडत आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या खाऊचे रॅपर्स, शेंगांचे टरफले, कणसे आदींचा कचरा किनाऱ्यावर पसरलेला दिसत आहे. ही बाब लक्षात घेऊन सोशल मीडियावर आपली मांडवी स्वच्छ मांडवीसाठी रत्नागिरीकरांना आवाहन करण्यात आलं होतं. या आवाहनाला रत्नागिरीकरांनी प्रतिसाद दिलाय. रत्नागिरीत येणाऱ्या पर्यटकांना अस्वच्छतेचं दर्शन घडू नये यासाठी रत्नागिरीकरांनी पुढाकार घेऊन मांडवी समुद्रकिनाऱ्याची साफसफाई केली आहे. यासाठी रत्नागिरीतील अनबॉक्स your Dzire ग्रुपचे गौरांग आगाशे आणि सहकारी मैत्री ग्रुपचे सुहास ठाकूर देसाई आणि टीम अश्विनी पाटवे, श्रीकांत मराठे, संजय वैशपायन, सई राजावडेकर, महेंद्र पराडकर यांच्या समवेत पर्यटक जागरूक रत्नागिरीकरांनी या मोहिमेत सहभाग घेतला आहे.
आपला इथे हा कचरा जमा झालेला दिसतोय.
हं.
काही स्थानिक लोक आपले व्यवसाय करतात, पण जो आपला कचरा आहे तो एका ठिकाणी जमा करून घरी नेणं टाकून इथल्या इथेच टाकला जातो.
हां. हं. बरं. हं.
त्यासाठी नगर परिषदकडून माझी अशी एक विनंती आहे नगर परिषदला की नगर परिषदने एका दंडात्मक यांच्यावर कारवाई केली पाहिजे.
बरं. हं, हं, हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे एखादा बोर्ड लावून किंवा
हो.
एक सूचना दिली पाहिजे की इथे कचरा टाकू नये वगैरे, आपला कचरा आपण घरी न्यावा असं.
बरोबर. हं, हं.
आणि नगर परिषदकडून लोक येऊन वेळच्या वेळी त्यांची साफसफाई होणं गरजेचं आहे.
बरोबर.
आम्हाला असे येणारे पर्यटक एवढंच त्यांचं हे असतं, इथे घाण आहे, म्हणजे स्वच्छता नाही तर काय थांबण्यात अर्थ आहे, हे असे लोकांचे एकमेकाच्या चर्चा असते.
हं. हं. बरोबर. हां.
हे ऐकून पण आपल्याला वाईट वाटतं की आपल्या इथे एवढा चांगला समुद्र किनारा असून आपल्या इथे ह्या घाणीमुळे पर्यटक थांबत नाही आहेत, निघून जातात.
वाईट होतं. बरोबर. बरोबर. बरोबर.
हे बरोबर नाही आहे. आणि हे जर असं होत राहिलं तर कालांतराने आपले व्यवसाय पण बंद होतील.
बंद होते.
पेणमधील कासमाळ येथे पर्यटनासाठी जाणाऱ्या पर्यटकांच्या गाडीनं पेट घेतल्याची घटना घडली असून या घटनेत चालक आणि त्याच्या मित्रांनी प्रसंगावधान राखत गाडी बाहेर पडल्यामुळे मोठा प्रसंग टळला आहे. या घटनेत संपूर्ण गाडी जळून खाक झाली आहे. पेणमधील जयकुमार विश्वास हा त्याचे मित्र कुणाल म्हात्रे आणि अभिषेक बर्वा, अनिल बर्वा यांच्यासोबत शनिवारी सायंकाळच्या सुमारास रेनॉल्ट कंपनीच्या क्विड गाडीमधून कासमाळ येथे पर्यटनासाठी जात असताना इराणी येथे गाडी चढणीवर चढत असताना गाडीच्या बोनेटमधून अचानक धूर येऊ लागला आणि क्षणार्धातच गाडीनं पेट घेतला. यावेळी जयकुमार विश्वास आणि त्याचे मित्र प्रसंगावधान राखत गाडीतून बाहेर आले. या दरम्यान पेण नगर परिषदेच्या अग्निशमन विभागाला पाचारण करण्यात आलं. यावेळी अग्निशमन दलाच्या पथकानं आगीवर नियंत्रण मिळवलं, परंतु तोपर्यंत संपूर्ण गाडी आगीच्या भक्ष्यस्थानी पडली होती. यावेळी पेण पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. घटनेबाबत अधिक तपास पोलीस हवालदार प्रशांत पाटील करीत आहेत.
लांजा बस स्थानकाचे काँक्रिटीकरणाचे काम सुरू असल्यानं लांजा बससेवा ही लांजा शहरातील योगी हॉटेल पटांगण येथे हलवण्यात आली आहे. लांजा हे तालुक्याचे ठिकाण असून दिवसभरात या ठिकाणाहून 360 बस फेऱ्या होतात, परंतु या ठिकाणी लांजा तालुक्यातून येणाऱ्या लोकांना उन्हात ताटकळत उभं राहावं लागतं. लांजा राजापूर तालुक्याच्या दौऱ्यावर आलेल्या किरण सामंत यांनी पर्यायी ST स्टँडवर प्रवाशांची गैरसोय पाहून तात्काळ पत्र्याची शेड बांधून देण्याची सूचना दिली आहे. तसेच पिण्याच्या पाण्यासाठी कूलरची व्यवस्था करण्याची सूचना दिली आहे. त्यामुळे लांजा तालुक्यातील प्रवासी वर्गानं त्यांचे आभार व्यक्त केले आहेत. दिनांक 26 मे रविवारी मंडणगड तालुक्यातील पालवणी जांभूळनगर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाचा उद्घाटन समारंभ सोहळा ज्येष्ठ कार्यकर्ते दत्ताराम दिनकरराव गुजर यांच्या शुभ हस्ते तसेच शिवसेना उपनेते आणि व्याख्याते नितीन बानगुडे पाटील, दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी उपजिल्हाप्रमुख विजय जाधव, दापोली नगरपंचायतचे माजी नगरसेवक आणि दापोली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, मंडणगड तालुका प्रमुख संतोष गोवळे, महिला संघटिका ज्योती विचारे आदी उपस्थित होते. महाराष्ट्रात सर्वत्र रक्ताचा तुटवडा भासत आहे याची जाणीव ओळखून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचे औचित्य साधून सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान पेण विभाग यांच्या वतीनं पेण महात्मा गांधी वाचनालय येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या रक्तदान शिबिरामध्ये एकूण 111 रक्तदात्यांनी रक्तदान केले. सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे अनेक गड किल्ल्यांवरती किल्ल्यांची डागडुजी करणे, ध्वजारोहण, तोफगाडे बसवणे अशा किल्ले संवर्धनाबरोबरच सामाजिक बांधिलकी जोपासणाऱ्या अनेक उपक्रमांचा समावेश आहे. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान असून प्रतिष्ठानमार्फत दरवर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येत असतं. यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचं औचित्य साधून सह्याद्री प्रतिष्ठान पेणच्या विभागानं रक्तदान शिबिर राबवून पुन्हा एकदा आपल्या कार्यात भर टाकली आहे. यावेळी श्री साई ब्लड बँक यांच्या वतीनं रक्तसंकलनाचे काम करण्यात आले. तर निलेश पाटील, किशोर बडगुजर, ललित पाटील, शुभम शिंगारे, ऋतुजा पाटील, निकिता चोरट, अवंतिका खोत यांनी हे काम पाहिले आहे. तर यावेळी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानचे कार्याध्यक्ष समीर म्हात्रे, पेण विभाग अध्यक्ष साईराज कदम, उपाध्यक्ष स्वप्नील म्हात्रे आदी उपस्थित होते.
प्रमाण खूप वाढल्यामुळे या मे महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारे कॅम्प झालेले नव्हते आणि एवढा तुटवडा आहे पूर्ण महाराष्ट्रभर. तर सध्या आम्ही सह्याद्री प्रतिष्ठानला विनंती केली आणि त्यांनी आज जो कॅम्प घडवून आणला, तर मी प्रत्येक प्रतिष्ठान, सामाजिक संस्था त्यांना विनंती करेल की आता लवकरात कॅम्प घ्यावे आणि रुग्णांचे प्राण वाचवण्यासाठी मदत करावी. रक्तदान हे जीवनदान आहे आणि सह्याद्री प्रतिष्ठान आम्हाला दरवर्षी नेहमीच आम्हाला उन्हाळ्यामध्ये रक्ताचं प्रमाण तुटवडा भासतो त्यावेळेस कॅम्प घेतो आणि सहकार्य करत असतं.
सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून रक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्तदानासारखं रक्तदान नाही आणि याचा विचार करता सह्याद्री प्रतिष्ठान नेहमीच समाजसेवेसाठी खंबीर आहे. मग ते गडांवरचं कार्य असो अथवा समाजसेवेचं कुठलंही कार्य असो, या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा अतिशय उष्णता आहे तरी सुद्धा आज आम्ही सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून 100चा टार्गेट हा चेस करतो, ही सामान्य बाब नाही. आणि याच्या पुढेही अशा अनेक प्रसंगांना सह्याद्री प्रतिष्ठान विभाग पेण हा खंबीरपणे उभा आहे आणि हे सर्व दुर्गसेवक यासाठी तत्पर येथे कार्यरत असतात.
रक्ताचा तुटवडा भासत असल्यामुळे आज आम्ही रक्तदान शिबिर ठेवला आणि चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे आम्हाला. आमच्यासोबत साई ब्लड बँक पनवेल यांचे कर्मचारी व आमच्या सह्याद्री प्रतिष्ठान सर्व दुर्गसेवक मिळून एक चांगला मेहनत घेतली आणि आज जवळजवळ मला वाटतं 100चा आकडा आम्ही पार करतोय रक्तदात्यांचा. आणि रक्तदान करण्यासाठी आता जवळजवळ मला वाटतं या 3 महिन्यात कुठेही कॅम्प होत नाही, पण सह्याद्री प्रतिष्ठान असा एक हे आहे की खंबीरपणे आम्ही सांगू शकतो की कधी आम्ही रक्तदान ठेवलं तरी आम्ही 100 क्रॉस होऊ शकतो, कारण आमच्यावर लोकांचा तेवढा विश्वास आहे, रक्तदात्यांचा तेवढा विश्वास आहे की ही लोक करतात, ह्या कार्याला काहीतरी मोल आहे, म्हणून आमच्यावर भरपूर रक्तदात्यांचा विश्वास आहे. आणि त्या कारणाने आम्ही हा रक्तदान शिबिर येत्या 4 दिवसात नियोजन करून रक्तदान शिबिर केला आणि त्याला आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला. आणि सर्व रक्तदात्यांचे मी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान व साई ब्लड बँक पनवेल यांच्या मार्फत आभार मानतो.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.